नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचा आजचा हवामान अंदाज अगदी अचूक आणि सविस्तरपणे सोळा जून दोन हजार पंचवीस या तारखेचा. तर या तारखेच्या दरम्यान महाराष्ट्रात कोणकोणत्या वेळेला कोणकोणत्या जिल्ह्यात आणि तालुक्यांमध्ये जोरदार पावसाचा अंदाज असून कोणत्या भागामध्ये मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आहे, कुठे अतिवृष्टीचा जोर राहील, सविस्तर माहिती आज आपण ह्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक बघण्यासाठी आजच यूट्यूब या चॅनलवर जाऊन Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. मग चला तर जाणून घ्या पुढील हवामान अंदाज सविस्तरपणे. वातावरण बदलले असून महाराष्ट्र राज्यात पावसाचा जोर कोकण विभाग आणि आसपासच्या जिल्ह्यामध्ये वाढत आहे. तर सोळा जून दोन हजार पंचवीस अर्थात येणाऱ्या पुढील चोवीस तासामध्ये पावसाचा अंदाज हा कोकण विभागामध्ये अधिक जोरदार असून महाराष्ट्राच्या इतर भागामध्ये मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज राहील. तसे विदर्भातही हळूहळू पावसाचा जोर वाढत आहे. तर अठरा जून दोन हजार पंचवीस या तारखेला विदर्भामध्ये बहुतांश ठिकाणी अधिक पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. तर सोळा जून दोन हजार पंचवीस या तारखेला मराठवाडा आणि विदर्भामध्ये वादळी वारे, मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह या पावसाचा अंदाज असणार आहे. तर दक्षिण कोकणापासून ते उत्तर कोकणामध्ये अतिवृष्टीसारख्या पावसाचा अंदाज राहील. तसे दक्षिण पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र या भागातही जोरदार पावसाचा अंदाज ठिकठिकाणी बघायला मिळणार आहे. तर या पावसासाठी पोषक वातावरण हे अरबी समुद्रात दमट व उष्ण वारे अधिक निर्माण झाले असून ह्या वाऱ्यामध्ये आर्द्रतेचे प्रमाण जास्त वाढत आहे. त्यामुळे महाराष्ट्रात पुढील चोवीस तासामध्ये जोरदार पावसाचा अंदाज काही काही भागात, काही भागामध्ये अतिवृष्टीचा जोर देखील बघायला मिळणार आहे. सविस्तर अपडेट जाणून घेऊया सोळा जून दोन हजार पंचवीस या तारखेची. मग चला तर पुढील व्हिडिओला सुरुवात करूया. तर सोळा जून दोन हजार पंचवीस या तारखेला कोणकोणत्या वेळेला कुठे जोरदार पावसाचा अंदाज असून कोणकोणत्या तालुक्यात आणि जिल्ह्यात या पावसाचा अंदाज असणार आहे, सविस्तर अपडेट जाणून घेऊया. तर सुरुवातीला बारा ते दोनच्या दरम्यान होणाऱ्या पावसाचा अंदाज जाणून घेऊया. तर बारा ते दोनच्या दरम्यान पावसाची स्थिती ही दक्षिण भारताकडे केरळ, कर्नाटक, गोवा या भागात किनारपट्टीकडे जोर जास्त राहील, मुसळधार पावसाचा अंदाज राहील. इतर भागामध्ये मध्यम हलका राहील. तमिळनाडूच्या दक्षिण भागाकडे मध्यम स्वरूपात असून पूर्वेकडे ढगाळ स्थिती राहील. कर्नाटक राज्याच्या दक्षिण भागात मध्यम पावसाचा अंदाज हा बारा ते दोनच्या दरम्यान बघायला मिळणार आहे. तर आंध्र प्रदेशाच्या बहुतांश ठिकाणी ढगाळ स्थिती असून हैदराबाद, विजयवाडा इकडे मध्यम जोरदार पावसाचा अंदाज आहे. पूर्वेकडे भारताच्या पूर्व भागामध्ये विशाखापट्टणम, जगदलपूर, रामगुंडम ढगाळ स्थिती राहील. भुवनेश्वर, कांतामाल, कोलकाता इकडे मध्यम जोरदार पावसाचा अंदाज हा या वेळेमध्ये बघायला मिळणार आहे. तर बारा ते दोनच्या दरम्यान महाराष्ट्राकडे कोकण विभागात बहुतांश ठिकाणी मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. महाराष्ट्राच्या इतर भागातही मध्यम हलक्या पावसाचा अंदाज राहील. सविस्तर अपडेट जाणून घेऊया. तर सुरुवात करूया दक्षिण कोकणापासून. तर दक्षिण कोकणातील सिंधुदुर्ग जिल्ह्यापासून सुरुवात करूया. तर सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये बारा ते दोनच्या दरम्यान होणाऱ्या पावसाची स्थिती सावंतवाडी, आंबोली, चांदगड, रामगड, अल्डोणा, बेडशी या भागात मुसळधार पावसाचा अंदाज राहील. कर्नाटक राज्याचा परिसर बाची, बेळगाव, राणाकोंडे मध्यम स्वरूपात राहील आणि गोवा राज्याचा परिसर अल्रोणा, कानाकोंबी, अंजुनियम, बिचोलियम, वालपई, तिक्सा, अलगोटे जोरदार पावसाचा अंदाज आहे. किनारपट्टीचा परिसर वास्को the Gama, Panaji मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या उत्तर भागामध्ये कडेगाव, पटेगाव तसेच दिगळा, कणकवली, वायगणी, पैपकासल मुसळधार पावसाचा अंदाज राहील. किनारपट्टीकडे वेंगुर्ला, म्हापण, कुडाळलाही मध्यम पावसाचा अंदाज आहे. आणि रत्नागिरी जिल्ह्याकडे कुणकेश्वर, विजयदुर्ग, वडापेठ, पूर्णगड, रत्नागिरी, नेरवा, मुलगुण या किनारपट्टीच्या भागात बहुतांश ठिकाणी जोरदार ते अतिजोरदार पावसाचा अंदाजा बारा ते दोनच्या दरम्यान राहील. तसेच कोल्हापूर जिल्ह्याचा पश्चिमी परिसर पोंडा, राधानगरी, खारेपाटण, गगनबावडा मुसळधार पावसाचा अंदाज राहील. आणि रत्नागिरी जिल्ह्याच्या पश्चिम भागामध्ये राजापूर, रेपटण, लांजा, बेलकर, साखरपा, संगमेश्वर, माकंजन या भागातही बहुतांश ठिकाणी मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. तर कोल्हापूर जिल्ह्याकडे पावसाची स्थिती ही आजरा, नेसरी, अड्डाला मध्यम स्वरूपात राहील आणि कुरणवाडी, संकेश्वरा, मालदाटी, चिकोडी मध्यम पावसाचा अंदाज आहे. गारगोटी, कापसी, इस्पुर्ली, कागल, इचलकरंजी मध्यम पावसाचा अंदाज राहील. तसेच परोळा, सांगूळ, कोल्हापूर, चितवेल, किनी, कोडाली, मलकापूर, कुकरूड जोरदार पावसाचा अंदाज या भागामध्ये बघायला मिळणार आहे. तसेच सांगली जिल्ह्याकडे पावसाची स्थिती सांगली, मालगाव, इचलकरंजी इकडे मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. शिरगोपी, कुडाची तसेच रायबाग, इडकल, गोकाक, अलकांगेला बऱ्याच ठिकाणी मध्यम पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. तर सोलापूर जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज बघितला असता सोलापूर जिल्ह्याकडे ह्या वेळेमध्ये जोर कमी असणार आहे. बारा ते दोनच्या दरम्यान आटपाडी, चिनके, दिघाची, महूद बुद्रुक मध्यम स्वरूपात राहील. पंढरपूर आणि महूद बुद्रुक, खर्डी, मंगळवेढा हलक्या पावसाचा अंदाज आहे.
जोरदार पावसाचा अंदाज. कुरुळ, बेलाटी, मंगरुळी, मंद्रुप, वलसंग, अक्कलकोट, सल्लागर, वडगरी, अलूर जोरदार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. उत्तरेकडे बऱ्याच ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज. मोल, अंगार, अरणगाव, बेमले, टेंभुर्णी जोरदार पावसाचा अंदाज राहील. इंदापूर, वांगी, केरण, कोंडे, सेल्सिअस, परांडा मध्यम पावसाचा अंदाज आहे. सातारा जिल्ह्याकडे जोर वाढेल असून बारामती, लुसुंबे मध्यम स्वरूपात राहील. लाटे, पलटण, नांदल, खंडाळा, वाई मुसळधार पावसाचा अंदाज आहे. देवराव, मोल, दिक्सल, सातारा, कोरेगाव, निंदाल, देहवाडी, औंध, पुसेवली, मायणी इकडे बऱ्याच ठिकाणी मुसळधार पावसाचा अंदाज बारा ते दोनच्या दरम्यान बघायला मिळणार आहे. उमराज, कराड, कडेगाव, नरसिंहपूर, रामपूर, पलूस, मेढा, उडाले जोरदार पावसाचा अंदाज राहील. पश्चिम भागामध्ये कोयना, पटण, अरळ, अरवाडे, वसटपोट, चाकदेव, लोटे, चिपळूण अतिवृष्टीसारखा पाऊस या भागात राहील. आणि तसेच किनारपट्टीचा परिसर मार्गो, तांबे, गुहागर, दागाव, दापोली, पाचपाणी, कलसित, मंदनगर, श्रीवर्धन, दिवेआगर या भागात बऱ्याच ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. तर अतिवृष्टीसारख्या पावसाची शक्यताही महाबळेश्वर, रावडी, बोर, महाड, वर्धन, गोरेगाव या भागात असून पुणे जिल्ह्याच्याही पश्चिमेकडे जोर वाढलेला असून टाला, इंदापूर, जिटे, लवासा, सौंदगड, नागोठाणा, आंबे, कळवण इकडे अतिवृष्टीसारख्या पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. तर पुणे जिल्ह्याकडे मारगाव, जेजुरी, पुणे, दायरी, लोणी कालभोर, वाघोली आणि तसेच कामशेत, चाकण, शिंदे, वाडा, मनसर, नारायणगाव या बहुतांश ठिकाणी मुसळधार पावसाचा अंदाज बऱ्याच ठिकाणी बघायला मिळणार आहे. तर बारा ते दोनच्या दरम्यान पावसाची स्थिती ही मध्य महाराष्ट्राकडे जामखेड, काडाष्टी, राळेगाव, सुरेगाव मध्यम स्वरूपात राहील. राहुरी, देवळी, प्रवरा, गोडेगाव, माका, श्रीरामपूर, तालुकाबन मध्यम पावसाचा अंदाज आहे. पश्चिमेकडे बऱ्याच ठिकाणी टाकळी, ढोकेश्वर, आले, आणे, अळकुटी, नारायणगाव, घारगाव, मांडवे मध्यम पावसाचा अंदाज राहील. उत्तरेकडे जोर कमी राहील. श्रीरामपूर, अश्वी, लोणी, शिर्डी, पुलतांबा, कोपरगाव या भागातही हलक्या मध्यम पावसाचा अंदाज आहे. तसेच कोकण विभागाकडे पावसाचा अंदाज रायगड जिल्ह्याकडे बघितले असता रायगड जिल्ह्यामध्ये चोंडी, पेण, शिरोळ, खोपोली, कसमतलाई बहुतांश ठिकाणी मुसळधार पावसाचा अंदाज राहील. कर्जत, कुसर, पेठ, वाडा, आंबेगाव, मुरबाड, शिवाले, वैशाखरे, मुंबई, उरण, नवी मुंबई, पनवेल या भागात बहुतांश ठिकाणी तुफान पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. ओमवाडी, ठाणे, निंजाले, कल्याणबली जोरदार पावसाचा अंदाज राहील. भिवंडी, खडवाली, शहापूर, शेणवा इकडे मध्यम स्वरूपात राहील. पालघर जिल्ह्याकडे सपाले, मान्नर, कोडण, पालघर जोरदार पावसाचा अंदाज आहे. जव्हार, मोखाडा, त्र्यंबक या भागात अतिवृष्टीची शक्यता राहील. मुंडगाव, वाडीवारे तसेच लगेच जव्हार, मोखाडा, त्र्यंबक, इगतपुरी, मुंडगाव, वाडीवारे आणि सम्राटगुंडा जोरदार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे.
तर नाशिक जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज बघितला असता नांदूर शिंगोटे, वावी जवळके मध्यम स्वरूपात राहील. तिरडे, डुबरे, पांडोर्ली, सिन्नर, निमगाव सिन्नर, लासलगाव, पाटोदा, कुसुमाडी, वणी, टोडांबे, चांदवड या बहुतांश ठिकाणी मुसळधार पावसाचा अंदाज बारा ते दोनच्या दरम्यान बघायला मिळणार आहे. सटाणा, औटी, ताराबादलाही जोरदार पावसाचा अंदाज राहील. धुळे जिल्ह्याकडे पावसाची शक्यता आहे. धुळे, अंजंग, आर्वी, बोकरूड मध्यम पावसाचा अंदाज राहील. तसे नंदुरबार जिल्ह्याकडे पश्चिमेकडे बऱ्याच ठिकाणी हलका पाऊस राहील. नंदुरबार, जळगाव, धुळे इकडे ढगाळ स्थिती ह्या वेळेमध्ये बघायला मिळणार आहे. तर मराठवाड्यातील श्री छत्रपती संभाजीनगर, जालना ते ठिकठिकाणी हलक्या मध्यम पावसाचा अंदाज राहील. वैजापूर, गंगापूर, श्री छत्रपती संभाजीनगर तसेच अमरापूर, हंसापूर हलक्या पावसाचा अंदाज आहे. जालना जिल्ह्याकडे बहुतांश ठिकाणी या वेळेमध्ये हलक्या पावसाचा अंदाज राहील. जोरदार पावसाची शक्यताही बीड जिल्ह्यामध्ये बीड, गेवराई इकडे मुसळधार पावसाचा अंदाज राहील. मंगळूर, रामशेखुटा, तानवाडी, पानवाडी जालना जिल्ह्याचा परिसर मुसळधार पावसाचा अंदाज आहे. मांजलगाव, वडवणीला जोरदार पावसाचा अंदाज राहील. तसे तळेगाव, शिरसोल, सोनपेठ आणि येलमच्या औसाला मध्यम स्वरूपात राहील. धाराशिवमध्ये पावसाची शक्यता आहे. कळंब, मासा, तारखेडभूम मुसळधार स्वरूपात राहील. मैरबंग, पाणेगाव, बार्शी, तुळजापूरलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. लातूर जिल्ह्याकडे लातूर, श्रांतपाल, उदगीर, मोरकी तसेच हानेगाव, जकाल, अरोंदा, देगलूर, रुद्रलाई मध्यम पावसाचा अंदाज राहील. परभणी जिल्ह्याकडे बहुतांश ठिकाणी परभणी, जरी, बोरी, जिंतूर मध्यम स्वरूपात राहील. नांदेड वाघाला या जिल्ह्याकडे बऱ्याच ठिकाणी हलक्या पावसाचा अंदाज आहे. तसे हिंगोली, वाशिम, विदर्भातील बुलढाणा, अकोला, अमरावती, वर्धा, यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली या जिल्ह्यामध्ये बहुतांश ठिकाणी ढगाळ स्थिती बारा ते दोनच्या दरम्यान असणार आहे. तर तीन ते चारच्या दरम्यान पावसाची शक्यता आहे. जबरदस्त कोकण विभागामध्ये सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड, पुणे, अहिल्यानगरचा काही परिसर जोरदार पावसाचा अंदाज राहील. मुंबईच्याही भागामध्ये बहुतांश ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. पालघर जिल्ह्याकडे पावसाची शक्यता आहे. किनारपट्टीकडे मध्यम स्वरूपात राहील. तर जबरदस्त पावसाचा अंदाज हा जव्हार, मोखाडा, त्र्यंबक आणि तसेच इगतपुरी, मुंडगाववाडीवर मुसळधार पावसाचा अंदाज आहे. नाशिक जिल्ह्याकडे इतर भागामध्ये दक्षिणेकडे जोर कमी राहील, ढगाळ स्थिती राहील. नाशिक, ओझरला मध्यम पावसाचा अंदाज आहे. उत्तर महाराष्ट्रातील नंदुरबार जिल्ह्याकडे या पावसाचा जोर वाढलेला असून नंदुरबार जिल्ह्याकडे लगतचा परिसर बघितला असता सौदाणे, मालगाव, नांद्राणे, मालेगाव, अंजंग, नामपूर, सटाणा, औटी, ताराबाद मुसळधार पावसाचा अंदाज राहील. अंचाले, कुसुंबे, चिंचखेड, साक्री, बॅड, पिंपळणे, चोरवड, नवापूर, अंमली, कोकसाने या भागातही जोरदार ते अतिजोरदार पावसाचा अंदाज राहील. आणि नंदुरबार, राणाला, शहादा, दोंडाईचा जोरदार पावसाचा अंदाज आहे. धुळे जिल्ह्याकडे चिमठाणे, नांद्राणे, जैतपूर, गोडी इसाले, जापोरे जोरदार पावसाचा अंदाज हा धुळे जिल्ह्याच्या उत्तर भागात राहील. दक्षिणेकडे जोर जास्त असून धुळे, अंजंग, आरबी, बोकरूड, धरणगाव, एरंडोल मुसळधार पावसाचा अंदाज राहील. जळगाव जिल्ह्याकडे चोपडा आवडलाही मध्यम स्वरूपात राहील आणि जळगाव, भुसावळ इकडे मध्यम स्वरूपात राहील. वडगाव, पाचोरा, पाऊर, जामनेरलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. आणि मराठवाड्यातील श्री छत्रपती संभाजीनगरच्या भागामध्ये मेहुंबे, चाळीसगाव, साईगव्हाण, नांदगाव, अंबाला, कन्नड, हतनूर जोरदार पावसाचा अंदाज राहील. श्री छत्रपती संभाजीनगर, जालना या भागातही मध्यम जोरदार पावसाचा अंदाज आहे. तीन ते चारच्या दरम्यान आणि पाचच्या दरम्यान देखील बघायला मिळणार आहे. तसेच पावसाची शक्यताही परभणी जिल्ह्याकडे जोरदार स्वरूपात राहील. परभणी जिल्ह्याकडे मुखेड, परभणी, जरी, बोरी, जिंतूर जोरदार पावसाचा अंदाज आहे. नांदेड भागाला या जिल्ह्याकडे बसमत, पूर्णा, कोंडलवाडी, धर्माबाद जोरदार पावसाचा अंदाज राहील. हिमायतनगर आणि बैसना, शिवानी, जेवली, उमरखेड, डाकणी या भागातही मध्यम पावसाचा अंदाज आहे. हिंगोली, वाशिमला मध्यम स्वरूपात राहील. विदर्भातील बुलढाणा जिल्ह्याकडे चिखली, केलवड, बुलढाणा, मोताळा, पिंपरी गावली मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. अकोला जिल्ह्यामध्ये अकोला, बोरगाव मंजू, गोरेगाव, आळंदा, अकोट, तेल्हारा हलक्या पावसाचा अंदाज राहील. तसे अमरावती, यवतमाळ, वर्धा, चंद्रपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया या जिल्ह्यात ठिकठिकाणी हलक्या मध्यम पावसाचा अंदाज हा ह्या वेळेमध्ये बघायला मिळणार आहे. वादळी वाऱ्यासह राहील. तसेच सहा ते आठच्या दरम्यान पावसाची शक्यताही महाराष्ट्राच्या कोणकोणत्या भागात असणार आहे? तर पावसाची शक्यताही विदर्भातील अमरावती, चंद्रपूर आणि यवतमाळ, नागपूर या जिल्ह्यामध्ये जोरदार पावसाचा अंदाज राहील. वर्धा जिल्ह्यातही बहुतांश ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. तसे बुलढाणा, अकोला इकडे ढगाळ स्थिती राहील, पावसाची शक्यता फारशी नाही. तर अमरावती जिल्ह्यामध्ये जोरदार पावसाचा अंदाज हा बडनेरा, अमरावती, नांदगाव, मोझारी, चांदूर बाजार, मोर्शी, वरुड, नरखेड मुसळधार पावसाचा अंदाज राहील. अकोट, तेल्हारा, हिरवाखेड इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. चांदूर, धामणगाव रेल्वे, फलेगाव, पुलगाव, बाबुलगाव मध्यम स्वरूपात राहील. आणि तसेच वर्धा जिल्ह्याकडे वाडकी, पुणे, वडनेर, हिंगणघाट जोरदार पावसाचा अंदाज आहे. वर्धा, जामणी, आर्वी, वडोणा, लाडगड या भागात बहुतांश ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. नागपूर जिल्ह्यात मध्यम स्वरूपात पावसाची शक्यता राहील. वाडकी, पुणे, चरगापैकी चिमूर, मोहर्ली, कुटवाडा, वणी, कायर, चंद्रपूर, बदलापूर, गजवाली जोरदार पावसाचा अंदाज राहील. गडचिरोली जिल्ह्याकडे जोर कमी राहील. नागपूर, भंडारा, गोंदिया इकडे मध्यम पावसाचा अंदाज यावेळेमध्ये बघायला मिळणार आहे. तर आठ ते मध्यरात्रीच्या दरम्यान पावसाची शक्यताही महाराष्ट्राच्या कोणकोणत्या भागामध्ये बघायला मिळणार आहे? तर मध्यरात्रीच्या दरम्यान पावसाची शक्यताही महाराष्ट्रात कमी असून किनारपट्टीकडे रत्नागिरी, सिंधुदुर्ग, रायगड या भागात मध्यम पावसाचा अंदाज आहे. इतर भागामध्ये ढगाळ स्थिती राहील. तर मध्यरात्री ते पहाटेच्या दरम्यान पावसाची शक्यताही कोकण विभागामध्ये बघायला मिळणार आहे. सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड इकडे मध्यम स्वरूपात राहील आणि गुजरातच्या काही भागामध्ये जोरदार पावसाचा अंदाज आहे. इतर भागामध्ये बहुतांश ठिकाणी ढगाळ स्थिती असणार आहे. तसेच.